नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मोठ मोठं होऊन मुलांनी भरपूर यश मिळवावं असं वाटतं. पालकांनी करायला हव्या या पाच गोष्टी. मुलं मोठी होताना जे काही शिकतात किंवा आई-वडिलांकडून त्यांनी जे काही मिळते यामुळे त्यांच्या जीवनाचा एक साचा तयार होत असतो. प्रत्येक आई-वडिलांची अशी इच्छा असते की मोठं होऊन त्यांच्या मुलांनी एक यशस्वी, जबाबदार व्यक्ती बनावं, जेणेकरून त्यांना कोणत्याही समस्यांचा सामना करावा लागणार नाही. तुम्ही मुलांची काळजी कशी घेता यावर मुलांच्या भविष्याचा पाया रोवला जातो. मुलं मोठी होताना जे काही शिकतात किंवा आई-वडिलांकडून त्यांना जे काही मिळते यामुळे त्यांच्या जीवनाचा एक साचा तयार होत असतो. चांगल्या संस्कारामुळे भविष्यात मुलं यशस्वी होऊ शकतात. एक. परफेक्शनच्या मागे धावू नका. मुलांना नेहमी सगळ्याच गोष्टी परफेक्ट असाव्यात असं शिकवलं जातं. पण परफेक्शनच्या मागे धावत असताना मुलांच्या शारीरिक आणि मानसिक विकासावर परिणाम होऊ शकतो. इतकंच नाही तर तर इजा आणि स्ट्रेससुद्धा येऊ शकतो. भविष्यात इतर समस्या उद्भवू शकतात. दोन. आत्मविश्वास वाढवा वाढवण्याचा प्रयत्न करा. आई-वडिलांना नेहमीच असं वाटतं की आपल्या मुलांमध्ये आत्मविश्वास वाढावा. आपल्या आवडीच्या गोष्टी करताना मुलं त्याची मस्करी करतात. यामुळे मुलांचा आत्मविश्वास कमी होतो. अशा स्थितीत आई-वडिलांनी नेहमीच मुलांचा आत्मविश्वास डगमगणार नाही याची काळजी घ्यावी. तीन. शिस्त लावणं महत्त्वाचे. आयुष्यात शिस्त नसणं अनेक समस्यांचे कारण ठरू शकते. मुलं जर शाळेत वेळेवर जात नसतील किंवा होमवर्क संपवत नसतील तर मोठं होऊन मुलं ऑफिसला किंवा इतर कामाच्या ठिकाणी उशिरा जाऊ शकतात. डेड डेडलाईन्स पाळणार नाही. म्हणूनच मुलांना लहानपणापासून शिस्त लावणं गरजेचं आहे. मुलांना मारून ओरडून शिकवण्यापेक्षा शांतपणे शिकवा. चार. मुलांना वेळ द्या. मुलांच्या जडणघडणीमध्ये आई-वडिलांची उपस्थिती फार महत्त्वाची असते. मुलांना वेळ द्या, त्यांच्या समस्या, विचार समजून घ्या आणि तुमचं मत व्यक्त करा. मुलांबरोबर सोबत जा. मुलांच्या आवडीने गोष्टी करा. गोष्टी केल्यास घरात सकारात्मक वातावरण राहतं, जे मुलांच्या विकासासाठी गरजेचे असते. पाच. रोल मॉडेल बना. असं पाहिलं जातं की पालक मुलांना एखादी गोष्ट करायला नको म्हणतात आणि स्वतः तसं करतात. असं करण्यापेक्षा मुलांसाठी एक चांगला रोल मॉडेल मॉडेल बना. मुलांसमोर रागवण्यापेक्षा किंवा खोटं बोलण्यापेक्षा जसं मुलांनी वागावं असं तुम्हाला वाटतं तसंच तुम्हीही वागा, तेव्हाच मुलं चांगली व्यक्ती बनेल. अशा प्रकारे आपण पाहिलं, मोठं होऊन मुलांनी भरपूर यश मिळवावं असं प्रत्येक आई-वडिलांना वाटत असतं.
पालकांनी करायला हव्यात या पाच गोष्टी. या पाच पाच गोष्टी नक्की करा. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.